नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. सगळ्यात आधी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद, आभार. ज्यांनी मला सबस्क्राईब केलं, लाईक केलं, कमेंट केली त्यांचे परत एकदा मनापासून धन्यवाद. तुम्ही माझ्या या चॅनलला असाच सपोर्ट करत राहा. आज मी पारंपरिक पद्धतीने गावाकडे केल्या जाणाऱ्या रताळाच्या घाऱ्या, रताळ्याच्या पुऱ्या कशा करायच्या ते दाखवणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे बघा, मी अर्धा किलो ही रताळी आहे ती उकडून घेतली. पावभाजीचं मॅशर असतं त्यांनी ही रताळी अशी बारीक करून घ्यायची, म्हणजे पटकन बारीक होतात. रताळी बारीक झाल्यानंतर आपण एका बाजूला अशी रताळी करून घ्यायची आणि अंदाजे बघा 2.5 ते 2 वाट्या आपले हे रताळे आहेत, त्याच प्रमाणात आपण गूळ घ्यायचा आहे. गूळ मी सुरीने बारीक चिरून घेतला. 2 वाटी रताळ्यासाठी 1 वाटी गूळ पुरेसा होतो, तरी पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोड कमी अधिक करू शकता. आता गूळ आणि ही रताळी चांगली एकजीव होईपर्यंत मिसळून घ्यायची. एकजीव झाल्यानंतर आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालून घेणार आहोत. मी 1.75 वाट्या गव्हाचं पीठ यामध्ये घातलेलं आहे आणि 4 चमचे बेसन पीठ घातलं आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. आता याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. जर तुम्हाला वाटलं पिठाची आपल्याला थोडीशी गरज आहे तर तुम्ही यामध्ये थोडंसं पीठ घालून घेऊन मळू शकता. हाताला जर चिटकत असेल तर थोडंसं हाताला तेल लावायचं आणि असा छान याचा गोळा मळून घ्यायचा. आपलं पीठ चांगलं मळून झालं आहे आणि 15 मिनटं आपण हा पिठाचा गोळा झाकून ठेवणार आहोत. 15 मिनिटांनंतर मी परत थोडंसं हाताला तेल लावून घेतलं आणि ह्याचे पुरीच्या आकाराचे गोळे करून घेतले. एकसारखे असे मी गोळे करून घेतले आणि आपण ह्याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. थोडंसं या गोळ्यांना तेल लावायचं म्हणजे चिटकत नाही. आणि ह्या पुऱ्यांना एकदम गोल गरगरीत आकार द्यायचा असेल तर तुम्ही वाटीचा किंवा डब्याचा वापर करून अशा गोल गोल पुऱ्या करू शकता. हे जास्तीचं पीठ बघा मी काढून घेतलं आणि ही पुरी बघा थोडीशी जाड वाटत आहे म्हणून परत लाटण्याने थोडंसं असं लाटून घ्यायचं. एवढी जाड मी पुरी ठेवली आहे आणि सगळ्या पुऱ्या मी अशा एकसारख्या करून घेणार आहे. या पुऱ्या जास्त जाड ठेवायच्या नाहीत, नाहीतर आतमध्ये कच्च्या राहतात, म्हणून मध्यम ह्याच्यामध्ये ह्या पुऱ्या अशा करून घ्यायच्या. पुऱ्या आपल्या करून झालेल्या आहेत, तेल पण आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि या तेलामध्ये अशा पुऱ्या आपण तळून घेणार आहोत.
दोन्ही बाजूनी सोनेरी रंगावर अशा छान कुरकुरीत होईपर्यंत ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या. दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंगावर आपली ही पुरी बघा तळून झालेली आहे आणि रंगसुद्धा किती छान आलेला आहे. आता दुसरी पुरीसुद्धा मी तळून दाखवते. अजिबात गॅस आपल्याला मोठा करायचा नाही, मध्यम गॅसवर ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या म्हणजे आतपर्यंत छान तळल्या जातात. दुसरी पुरीसुद्धा बघा किती टम्म अशी फुगलेली आहे. सगळ्या पुऱ्या मी अशा सोनेरी रंगावर छान तळून घेणार आहे. सगळ्या पुऱ्या बघा मी अशा तळून घेतल्या. आपल्या ह्या रताळ्याच्या पुऱ्या वरून कुरकुरीत आतून मऊ लुसलुशीत अशा छान तयार झालेल्या आहेत. तुम्हाला ह्या रताळ्याच्या पुऱ्या, रताळ्याच्या घाऱ्या कशा वाटल्या कमेंटमध्ये सांगा. तुमच्याकडे या पुऱ्यांना, या घाऱ्यांना काय म्हणतात? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.